नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर उपवासाला आपण साबुदाणा वडा नेहमी करतोच, पण यावेळी साबुदाण्याचे याप्रमाणे स्टिक करून बघा, अतिशय कुरकुरीत असे होतात. उपवास असणारेच काय, पण नसणारे सुद्धा आणि लहान मुलं सुद्धा आवडीने खातील असा प्रकार आहे. चला तर मग रेसिपी बघूया कशी बनवायची ते. याकरता मी इथे एक कप साबुदाणा आधीच भिजवून घेतलेला आहे आणि साबुदाणा आपल्याला असा कोरडा भिजवून घ्यायचा आहे आणि हाताने असं मोकळं करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं आहे, दोन चमचे लाल तिखट घातले आहे, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. छान खमंग भाजलेले शेंगदाणे हवे आहेत, खूप काळपट देखील शेंगदाणे भाजू नका, नाहीतर तळल्यानंतर ते अजून करपट असे लागतात. एक वाटी शेंगदाणे कूट मी इथे घातला आहे आणि सगळं असं मिक्स करून घ्या. शेंगाचं कूट अजून लागत असेल तर अजून तुम्ही घालू शकता. इथे मी अजून अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. त्यानंतर हे साबुदाणा एकजीव करण्यासाठी मी इथे दोन उकडलेले बटाटे खिसून घेतले आहे. दोन किंवा तीन बटाटे आपल्याला लागतात, त्यानुसार एखादा दुसरा जास्तीचा बटा बटाटा उकडून तयार ठेवा, कारण गर-, गरज पडली तर याच्यामध्ये वापरू शकता. हे दोन बटाटे या ठिकाणी खिसून घेतले आहे. त्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं असं दाबून मळून घ्या. खूप सैलसर पीठ नकोय, थोडं घट्टसर असं पीठ हवंय. जर का पीठ एकजीव होत नसेल, खूप घट्ट असं वाटत असेल तर यामध्ये एखादा बटाटा घालू शकता, पण पाणी अजिबात याच्यामध्ये वापरायचं नाही. हे बघा, असं छान असं एकजीव झा-, झाला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हे पिठाचा छोटासा असा गोळा घ्यायचा आहे आणि कुरकुरे ज्याप्रमाणे असतात त्याप्रमाणे आपल्याला वळून घ्यायचं आहे. तर आपल्याला स्टिक करून घ्यायचं आहे. आता साबुदाणा बाहेर आलेला दिसला पाहिजे, अगदी एकसारखा असा आकार नको. हे बघा, याप्रमाणे आपल्याला स्टिक करायचं आहे. तर मी इथे सगळे स्टिक बनवून घेतले आहे. स्टिकला तळण्याकरता इकडे कढईमध्ये छान असं गरम तेल करून घेतलं आहे.
तर एक एक करून तेलामध्ये हे स्टिक सोडत आहे. तेल चांगलं तापलेलं हवं. अजून एक गोष्ट म्हणजे स्टिकचा आकार खूप जाड ठेवायचं नाहीये, जमेल तितकं बारीक हवी, म्हणजे छान व्यवस्थित कुरकुरीत अशी तळली जाते. कारण तळल्यानंतर सुद्धा या ज्या स्टिक आहेत त्या छान फुलल्या जातात, त्यामुळे खूप जाड ठेवायचं नाही. गॅस मध्यम आचेवर ठेवून हे स्टिक तळायचे आहे. या स्टिक सोनेरी रंग येईपर्यंत छान असं तळून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती छान कलर आला आहे. तर अशा प्रकारे छान असे कुरकुरीत तळले गेले आहेत हे स्टिक. या स्टिक तुम्ही चटणीसोबत किंवा नुसतं खाल्लं तरी छान लागतात.